ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पटलावरती वेगळी वेगळी गणितं पाहतोय, वेगळे वेगळे वादविवाद पाहतो, परंतु आज एका तरुणानं आपलं जीवन संपवलंय ते सरकारी बिल न मिळाल्यानं. याबाबतची ही माझी अत्यंत जिव्हारी लागणारी बातमी. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय जागर न्यूज, तिचा जागर न्यूज. सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यातील तांदूळवाडी या गावातील रहिवासी असलेले हर्षल पाटील या कंत्राटदारानं आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार त्यांचे जलजीवन मिशन अंतर्गत केलेल्या कामाचे तब्बल 1 कोटी 40 लाख रुपये थकले होते. शासनाकडून वेळेत पैसे मिळत नसल्यानं त्यांनी मानसिक तणावातून आत्महत्या केल्याचं बोललं जाते. मात्र आता या प्रकरणात वेगळेच दावे देखील करण्यात येत आहेत. हर्षल पाटील प्रकरणावर बोलताना मंत्री गुलाबराव पाटील व सांगली जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता संजय येवले यांनी हर्षल पाटील हे आमच्याकडे नोंदणीकृत कंत्राटदारच नाहीत अशी माहिती प्रसारमाध्यमांना दिली आहे. मात्र तांदूळवाडी या गावातील जलजीवन मिशनचं काम पूर्ण केलेल्या ठिकाणी भूमिपूजन आणि उद्घाटनाच्या फलकावरती स्पष्टपणे ठेकेदार म्हणून हर्षल अशोक पाटील व अक्षय अशोक पाटील यांची नावं नमूद आहेत. या प्रोजेक्टचे उद्घाटन माजी मंत्री जयंत पाटील, मानसिंगराव नाईक व शिवाजीराव नाईक यांच्या हस्ते करण्यात आलंय. हे सर्व मान्यवर या प्रोजेक्टचे आणि हर्षल पाटील ठेकेदार असल्याचे साक्षीदार असल्याचं बोललं जातंय. दरम्यान या प्रकरणावर बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील मोठा दावा केलाय. हे कंत्राट दुसऱ्याच कंत्राटदाराला देण्यात आलं होतं. त्यांनी सब कंत्राटदार नेमला होता. आमचा संबंध येतो तो मुख्य कॉन्ट्रॅक्टरशी. उद्या तुम्ही कंत्राटदार म्हणून काम घेतलं आणि आम्ही तुम्हाला काम दिलं, तुमचे बिल येतील असे आम्ही पैसे देऊ. समजा तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून नेमलं असेल तर सब कंत्राटदाराला पैसे देण्याचा अधिकार आमचा नाही आहे, अधिकार तुमचा आहे, असं अजित पवार यांनी म्हटलंय. नेमकं काय आहे हे प्रकरण आपण जाणून घेऊया. हर्षल पाटील या कंत्राटदाराने आत्महत्या केली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार जलजीवन मिशन अंतर्गत केलेल्या कामाचे पैसे थकीत होते. पैसे वेळेत मिळत नसल्यानं त्यांनी टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती समोर येते आहे. या बातमीत अनेक धागेदोरे हाती लागलेले आहेत. त्याची विस्तृत विश्लेषण करून आम्ही तुम्हापर्यंत पोहोचवणार आहेत. तोपर्यंत बातमी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.